Solapur पोलिसांनी केलेल्या आवाहनानंतर solapur शहरातले जे सर्व मशिदी आहेत त्यांनी मशिदीवरचे सगळे भोंगे खाली उतरवले. मात्र जे मशिदीमध्ये दररोज Azan ऐकून नमाजला येणारे, प्रार्थना करणारे मुस्लिम बांधव आहेत त्यांना आता Azan कशी ऐकवायची असा प्रश्न सर्वच मशिदी ट्रस्ट समोर होता. आणि यानंतर फॉरेस्टमधली जी बडी मशीद आहे त्यांनी तंत्रज्ञानाचा अनोख्या पद्धतीने वापर करत त्याच्यावरती सोल्युशन जे ते शोधलेलं आहे. कारण तामिळनाडूची एक कंपनी आहे, त्यांच्या माध्यमातून ऑनलाईन Azan इनोव्हेशन लॅब याच्या माध्यमातून एक गुगल प्ले स्टोअरवरती असेल किंवा iOSच्या प्ले स्टोअरवरती आपल्याला हा ॲप पाहायला मिळेल. या ठिकाणी मी आत्ता हा ॲप तुम्हाला दाखवतोय. ऑनलाईन Azan असं या ॲपचं नाव आहे आणि मी आत्ता ॲप डाउनलोड केलेला आहे. आणि डाउनलोड केलेल्या ॲपनंतर आपण हा जर ॲप ओपन केला तर सुरुवातीलाच या मशिदीचं नाव तुम्हाला पाहायला मिळेल. अहले सुन्नत जमात मस्जिद मुंतजिम कमिटी हनफी मस्जिद न्यू तिरेगाव फॉरेस्ट solapur असं नाव आहे. खरं तर या ॲपमध्ये गेल्यानंतर तुम्ही सुरुवातीला एक वेळेस सबस्क्राईब करायचं आहे. वेगवेगळ्या ज्या मशिदी असतील, तुम्ही ज्या मशिदीमध्ये नमाज पढण्यासाठी जाता त्या मशिदीमध्ये QR code लावलेले असतील आणि QR code scan केल्यानंतर त्या मशिदीचा जो सर्व डेटा आहे तो तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होईल. islam धर्मानुसार 5 वेळेस नमाज जे आहे ती दिवसातून असते आणि त्यानंतर या पाचही नमाजच्या जे वेळा आहेत त्या इथं देण्यात आलेल्या आहेत. अजानची वेळ काय आणि नमाजची वेळ काय आहे हे इथं सांगण्यात आलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण आपलं मोबाईलचं इंटरनेट मोबाईलला कनेक्ट असेल त्यावेळेस जर मशिदीमधनं कुठलीही Azan सुरू झाली तर ती Azan लाईव्ह आपल्याला या ठिकाणी ऐकता येऊ शकेल आणि या अजानचा डेटा देखील रेकॉर्ड होऊ शकतो. आता आपण या ठिकाणी डेमो बघताय. ही Azan आज संध्याकाळी 7:45 ईशाची Azan, जे ईशाच्या नमाजचे ती Azan या ठिकाणी होते, आपण ऐकूयात.
या हबीबल्लाहि सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम.
तर हे अशा पद्धतीनं Azan जी आहे आपल्या मोबाईलमध्ये ऐकू येणार आहे. खरं तर मुस्लिम बांधवांसाठी दररोज दिवसातून 5 वेळा नमाज पढणं बंधनकारक असतं आणि त्यामुळं Azan ऐकल्यानंतर मुस्लिम बांधव आपल्या कामातून जिथं कुठं असतील तिथून मशिदीकडे धाव घेत असतात. मात्र भोंगे हटवल्यानंतर Azan कसं ऐकू येईल असा प्रश्न मुस्लिम बांधवांसमोर आणि मशीद ट्रस्टसमोर देखील होता. त्यावरती आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हा अनोखा पर्याय जो आहे तो या निमित्तानं सोलापुरातल्या या फॉरेस्टच्या बडी मशीदनं शोधलेला आहे. या निमित्तानं मुस्लिम इतर बांधव असतील किंवा मुस्लिम बांधव असतील ज्यांना भोंग्याच्या आवाजामुळे त्रास होत होता तो देखील त्रास या निमित्तानं कमी होणार आहे. ध्वनी प्रदूषण याच्या माध्यमातून कमी होणार आहे. तर तंत्रज्ञानाचा अनोख्या पद्धतीने वापर करून धार्मिक भावना जपण्याचा प्रयत्न देखील या निमित्तानं करण्यात आला आहे. कॅमेरा पर्सन कागदीचा आफताब शेख, ABP Majha, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.